Happy journey.
Thank you, bye. किती बाय करतोय आता. Thank you, bye. Security check in झालं, इमिग्रेशन झालं आणि आता आम्ही येऊन बसलेलो आहोत आमच्या गेट नंबर. आमच्या आई पण येत आहेत यावेळेस गणपती, दसरा आणि दिवाळी सगळं काय सेलिब्रेट करण्यासाठी सोबत.
हेल्मेट लावलं का शिवाय? हा बघू.
दोघींची तयारी झोपण्याची.
लावले.
कशाला रडते, भेटली की. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आमची भारतातली 1.5 महिन्याची ट्रिप आज संपलेली आहे. आज शेवटचा दिवस आहे पुण्यामधला. पुण्यामध्ये मी जास्त व्हिडिओ नाही बनवले, फक्त 2-3च बनवले माहेरवरून आल्यानंतर, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही घर मूव्ह केलं, त्यामुळं खूप सारी कामं होती आणि मग सगळीकडे पसारा, मग ते सगळं लावून घेणं, यात भरभर दिवस गेले. आज आम्ही चाललेलो आहोत पुन्हा Netherlands ला आणि आमची उद्या म्हणजे 1 तारखेचं रात्रीचं फ्लाईट आहे, त्यामुळं आज आम्ही पुण्यामधून 5 वाजताच निघणार आहोत. तर संपली सुट्टी बघता बघता आणि परंतु खूप धमाल केली आम्ही, मजा केली, छान छान भारतीय व्यंजनांची आस्वाद घेतला आणि त्याबरोबर मुलींनी त्यांच्या कझन्सबरोबर, भावंडांबरोबर, आजी आजोबांसोबत, मामा मावशी सगळ्या नातेवाईकांबरोबर खूप धमाल केली. आणि इथे शेजारीच आमचे माझ्या मामा सासूबाई राहतात, त्यामुळं त्यांनाही इतकी सवय झाली की सकाळ संध्याकाळी त्या मुलींना घेऊन जायच्या आणि छान खेळून वगैरे आणायच्या.
आणि खाली फ्लोअरवर माणसं जातात.
हां, आणि मग आता शर्वरी आणि श्रीमयी गेल्यानंतर ना त्यांनाही करमणार नाही ते अंकल आंटीला आणि आजी आजोबांना द्या, त्यामुळं ते एक आहे की आता त्यांना मागे सोडताना, बाय करताना थोडं मन उदास होऊन जातं, परंतु परिस्थितीनुसार राहावं लागतं, पुढे चालावं लागतं, हाच तर जीवनाचा सारा खेळ आहे. तर अशा प्रकारे आमची सुट्टी संपली. आता आमची सगळी तयारी झाली, आमच्या सगळ्या बॅग्स भरून झालेल्या आहेत, त्यांच्या सगळ्यांची वजनं करून झालेली आहेत. तर सुरू होतोय आज आमचा पुन्हा भारत ते Netherlands हा प्रवास, तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि आता शरू शिमूला बाय करण्यासाठी मामा मामी पण येणार आहेत त्यांचे. तर आजचा संपूर्ण दिवस मामा मामीसोबत आणि भावंडांसोबत घालवू. संध्याकाळी 5 वाजता कॅब बोलवलेली आहे, तर 5 वाजता आम्ही निघणार आहोत. तर पूर्ण जर्नी पाहण्यासाठी स्टे ट्यून. तू बोल.
आणि आज मामा आणि मामी आणि तनू दादा येणार आणि वीरू येणार.
हां, सगळे येणार आहे. जसं आम्ही येताना एक ट्विस्ट होता आमच्या ट्रॅव्हलमध्ये, तसंच जाताना पण एक ट्विस्ट आहे. तो काय आहे ते ब्लॉगमध्ये पुढे पुढे तुम्हाला समजेलच. तर मी तुम्हाला आमच्या या घरातील गॅलरीतला छान असा व्ह्यू दाखवते. मस्त हवा सुटली आहे, तळ्याचा व्ह्यू आलेला आहे छान.
इथे उभं राहून बघायला खूप छान वाटतं. पुढं पाणी वाहतंय आणि गार वारं सुटलेलं आहे. तर संपली पाहता पाहता सुट्टी. इतके पटकन दिवस जातात सुट्टीचे आहे की समजतच नाही की आलोत कधी आणि चाललोत. कालच आईचे डोळे भरून आलते माझ्या फोनवरती की येणार येणार म्हणून मार्चपासून जेव्हा तिकीट काढले तेव्हापासूनच चालू होतं ना की दीदी येणार आहे, येणार आहे, येणार आहे, आणि दिवस संपले आणि आता चालली पण. तर तेच आहे की इतकं भरकन सुट्टीचे दिवस संपतात. यायची खूप सारी यायच्या वेळेला असं उत्सुकता असते. मग महिनाभर आधीच सारी शॉपिंग करणं सुरू होतं, बॅग्स पॅक करणं सुरू होतं. परंतु जाताना असं काहीच उत्साह नसतो. म्हणजे खूप सारं आणतोच सामान, पण बॅग भरायच्यात किंवा आता पटापट आटपायचं आहे असं काही नाही. जाताना ना इतका उत्साह नसतो. परंतु शरूचे बाबा तिकडे आहेत, त्यामुळं तो एक आहे की त्यांना मी आता तब्बल 1.5 महिन्याने भेटणार आहे. त्यामुळं तो एक आहे आनंद की ते उद्या आम्हाला पिकअप करायला येतील एअरपोर्टवरती, मुली त्यांना भेटतील, मस्त वाटणार आहे. तनू आलाय इकडे, तेजस आलाय आता आम्हाला बाय बाय करायला, हो की नाही. आणि आता आम्ही चाललोय छोट्या आजीकडे, तिथे शरू शिमू गेल्यात आणि हे दोघं आलेत, तर म्हटलं त्या दोघींना बोलून घेऊन येऊया म्हणून आता आम्ही चाललेलो आहोत आजीकडे. <laughs> स्माईल करा, स्माईल स्माईल. <laughs> कुणालाच नको आहे म्हटलं खायला. मामा खाऊ घेऊन आलाय. हे झालं, हे तर गटागटा जाते चिप्स.
हम्म, हम्म.
दीदी, तुझ्या तुला समजतं.
उड्या मारायच्या नाही, खाली उतर.
शिमू पडशील खाली.
गोड नको मला.
गोड कोण खाणार आहे ते? जो गोड खाईल,
जो स्वीट खाणार त्याला ते तिखट भेटणार.
जो गोड खाणार त्याला हे भेटणार. आणि फिनिश करायचं आहे.
एक अख्खा घेऊन फिनिश करायचं प्रत्येकाने.
शिमा कलाकंद.
कलाकंद.
कालकंद.
हां.
हा दिला शिला अर्धा दे, शिमील दे अर्धा.
हा, त्यातलं ते दे दे दे. हां,
खाली सांडायचं नाही, मुंग्या
तिथं
खाली सांडायचं ना.
लागतात.
बसून खा एका जागा.
एका जाग बसा, तिथंच बसा खाली एका जागेवर. आवडतात की तुला?
काय करताय तुम्ही सगळे?
मी शोधतात.
कोणतं बोट?
मिडल.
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 खला खला. आता माझ्या आता थांब, बिग रिंग फिंगर.
अशफाक घे थोडे.
आता माझी बारी.
थांब, तिची बारी आहे. हां हा, तू मागं सर.
मी करून माझी बारी.
हां हां.
नको नको, अंकल.
हां, काय
अंकल.
अंकल नाही ग, मामा आहे.
काय?
मामा.
हम्म.
तिकडे उभी राहा ना. आता मी तुझं शोधू.
<laughs>
तुमची टर्न, तुमची बारी. कोणतं शोधू? ए, असं खाली कर.
आधीच नाही.
ती आजी बाय करायचं ना आता आजीला.
Bye bye.
Bye bye.
परत कधी येणार आहे?
उद्या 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 6 वाजता.
<laughs> उद्या 6 वाजता.
केवढे झाले ओ पोरं.
हे ओढणी का लावली
हा.
ते धूळ बसू नये म्हणून.
आजी?
चिमटा लागेल.
लांब गेले.
जरा लॉक करायचं ना.
Bye, thank you, bye.
Happy journey. Bye bye.
किती बाय करतोय आता.
बाय बाय करा.
<laughs> Thank you, bye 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 <laughs> bye.
बायको पण बाय करते.
A few moments later.
तर आम्ही पुण्यातून निघालोय मुंबईला जाण्यासाठी. आता सुरू झालाय आमचा पुणे ते मुंबई हा प्रवास. श्रीमयी गाडीत बसता क्षणी झोपी गेली. <laughs> 2 मिनिट पण नाही झाले आम्हाला आता सुरू झालाय प्रवास, तोपर्यंत ती झोपली. इतके दिवसभर तिने दंगा मस्ती केली आहे.
बेल्ट लाव, हे ओढणी बांधती का पण?
नाही, असं बेल्ट लावते किंवा ती झोपती मांडीवर नंतर ना. बाळाच्या मांडीवर, इथे ताईच्या मांडीवर झोप ना. ये झोपा. सेम टेस्ट आहे, मॅकडोनल्ड आहे ना.
Netherlands
फूड मॉलला थांबले तर आता मस्त चिकन नगेट्स खाते श्रीमू, दीदी फ्राईज खाते, मी कोक पिते.
आणि चिकन.
एअरपोर्टवरती आलोत आम्ही. आमचं आत्ता बॅग चेक इन झालेले आहेत आणि बसलोत आम्ही इथे व्हीलचेअरसाठी. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की आमच्या ट्रॅव्हलमध्ये एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट म्हणजे की आमच्यासोबत आमची आई पण येत आहेत यावेळेस. गणपती, दसरा आणि दिवाळी सगळं काही सेलिब्रेट करण्यासाठी सोबत. त्यामुळं आई पण आमच्यासोबत येतात. आईसोबतची जर्नी आहे आणि आई चालू शकत नाही, त्यामुळं व्हीलचेअर केलेली आहे. आणि आता मी ते व्हीलचेअरसाठी थांबलेलो आहोत. व्हीलचेअर आल्यानंतर आई व्हीलचेअरवर बसतील आणि मग आम्ही सगळे सोबतच जाऊ सिक्युरिटी चेकिंगसाठी.
लागी लागी आता मी डॅडीकडे चालला.
आणि सोबत कोण आहे आपल्या?
डॅडीकडे जाणार आहे.
आणि कोण आहे तुझ्यासोबत? कोण येते?
आजी.
आजी पण येते. येस, यावेळेस, हो की नाही?
आता मी एअरपोर्टवर डॅडीकडे चाललो.
हो, चल. दोघींची मस्ती चालू आहे, मस्तीखोर. ते व्हीलचेअर आणि आम्ही चाललोय आता.
येस, तर आमचं झालं आता सगळं सिक्युरिटी चेक इन, इमिग्रेशन सगळं काही झालंय. आता आम्ही निघालेलो आहोत गेटकडे.
आता मी एअरपोर्टला चाललो.
हो, आलो एअरपोर्टवरती. तर सगळं काही आटोपलंय. आता जाऊन आरामात बसतो, कारण आल्यापासून खूप सारी धावपळ असते एअरपोर्टवरती आणि खूप साऱ्या बॅग्स वगैरे होत्या, त्यामुळं आम्हाला जास्त रेकॉर्ड नाही करता आला.
नो बॅग होते
हा, 9 बॅग होत्या आमच्या आज. अशी धमाल.
एक सोबत जाऊ शकतो.
हो, चला.
गाडीवर बसत जात राईट. आपली गाडी.
ठीक आहे. तर आता आमचं सगळं सिक्युरिटी चेक इन झालं, इमिग्रेशन झालं आणि आता आम्ही येऊन बसलेलो आहोत आमच्या गेट नंबरला. आता मस्त थोडा वेळ आराम करायचा. तशी 11:30 वाजलेले आहेत.
आणि गाडी येणार आहे.
हां, 11:30 वाजलेत. अजून आमची 2 वाजताची फ्लाईट आहे, त्यामुळे इथे आता आम्ही येऊन आरामात बसलो आहोत. आम्ही लवकरच आलो, म्हणजे की कसं आजीसोबत हळूहळू होतात ना सगळ्या गोष्टी, त्या हळूहळू चालतात आणि मग व्हीलचेअरसाठी थांबावं लागतं. तर आता आमचं झालं सारं, आरामात बसतो आणि सकाळी तुम्हाला भेटतो.
आणि दीदी आणि दीदी आणि दीदी आणि दीदी घेऊन चालली आजीला टॉयलेटला.
दीदी घेऊन गेली. हो. <laughs>
हेल्मेट लावलं का शिवाय? हा, बघू.
दोघींची तयारी झोपण्याची.
लावले. Good night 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 night
Night night.
night night you दीदी.
जास्त जोरात नाही बोलायचं, मोठ्याने. आता सगळे झोपणार आहेत. ठीक आहे.
The next morning.
Wow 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 wow. Mummy, गाडी फास्ट का नाही जाते? गाडी फास्ट का नाही जाते?
व्हीलचेअरपेक्षा फास्टच आहे ना. <laughs>
दादी, आता मी डॅडीकडे चाललो.
हा,
दादी,
कशाला रडते? भेटली की. <laughs> का रडते? <laughs>
मी नाही रडत आहे दीदी.
हो दीदी.
ए लाडोबा तुझं चिटकून बसलंय.
आणि अनिल काका खूप ओल्ड झाले.
खूप ओल्ड झाले.
कोण?
अनिल काका खूप ओल्ड झाले.
हा, आता ते पांढरे केस झाले ना, पांढरे.
आणि म्हातारे झाले.
दंगेखोर आहेत, त्यांना अजिबात लाड करू नका. खूप दंगा केलाय त्यांनी दोघींनी. कसं वाटतंय घरी पोहोचून
छान.
छान वाटतंय ना.
<laughs> दंगा घालून? लाडोबा नुसते लाड आहेत.
Daddy. Makeup time.
ए.
डॅडी आमच्यासाठी पोहे बनवायला लागले तिथे मस्त. आता घेऊन आले आम्हाला घरी. सगळीकडे आमच्या बॅग्स राहिल्यात, काढायच्यात आता.
Makeup time.
आणि आम्ही छान झाला आमचा प्रवास मस्त एकदम आरामात. खूप साऱ्या बॅग्स होत्या, जवळजवळ माझ्याकडे 9 बॅग होत्या, परंतु सगळं काही व्यवस्थित हँडल होत गेलं आणि आलो घरी पोहोचलो. तर डॅडी आम्हाला घेऊन आले एअरपोर्टवरून. मस्त यावेळेला आईंना घेऊन आले, त्यामुळं आमचे सगळे गेल्या वर्षी आई दिवाळीला आलत्या, यावर्षी मात्र गणेश उत्सवापासून सगळे सण आम्ही एकत्र साजरे करणार आहोत.
Makeup time.
तर आता पोहे खातो गरम गरम आणि थोडासा आराम करतो. उद्यापासून पुन्हा स्कूल आणि सगळी धावपळ चालू होणार आहे. तर हा होता आमचा भारत ते Netherlands चा प्रवासाचा ब्लॉग. छोटासाच होईल, जास्त मोठा नाही तोच, परंतु तुमच्याबरोबर शेअर केला. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आत्तापर्यंत दिलेल्या भरघोस प्रतिसादासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.
Like share करा, लाईक शेअर करा नक्की, लाईक शेअर करा नक्की करा. आवडला तर चॅनलला लाईक शेअर करा नक्की करा.
Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye. आता या प्रवासाने दमलेत, तर यांना पण आता आम्ही छान गरम पाण्याने मी आंघोळ्या घालते, म्हणजे ह्या मस्त फ्रेश होतील. चला बाय.
आणि मग.